भागाकारामध्ये आपल्याला आता काय करायचं आहे, जरासं पुढचं शिकायचं आहे. त्या दिवशी आपण शिकलो का रे जरासं? आता आणखी त्याचा आपण काय करू, सराव घेऊ. भागाकारामध्ये जर आपल्या अध्ययन स्तराच्या लेवलला जर पाहायचं गेलं असेल, अध्ययन स्तर, अध्ययन स्तर म्हणजे काय की तुम्हाला निदान कुठली गोष्ट यायला पाहिजे त्या स्तरावरती भागाकार या प्रकारचे भागाकार आहे. जसं की 25 भागिले 5 आहे किंवा 34 भागिले 6 आहे. आता याच्यामध्ये कसा विषय आहे, याच्यामध्ये पूर्ण भाग जाते, म्हणजे बाकी काहीच उरत नाही, पण याच्यामध्ये पूर्ण भाग जाणार नाही. का जाणार नाही? कारण 34 हे 6च्या पड्यामध्ये नाही. भागाकारामध्ये कधी भाग देत असताना एक गोष्ट ध्यानात ठेवायची की पहिला भाग हा शून्याचा गेला पाहिजे, पहिला भाग हा शून्याचा गेला पाहिजे. आणि पहिला भाग हा शून्याचा का? कारण कुठलाही पाडा हा शून्यापासून स्टार्ट असते. जसा शून्याचा पाडा आहे तसं 6चा पाडा जर मी म्हणलो तर 6 एक 6, 6 दोन्ही 12 पासून स्टार्ट नाही, तर कसा 6 0 0 मग 6 1 6. म्हणून 5चा भाग देत असताना 5 5 25 आले आपल्याला माहिती आहे. पण हा घोळ कुठे तुम्हाला मी सांगतो बघा, हा घोळ कुठे होते, ज्यावेळेस मी अशी संख्या घेतली 981, कोणाला जर म्हणलं बुवा तर तू काय कर, याचा भागाकार कर. बरेच जण चुका करेल इथे. कसा भागाकार करेल इथं, 9 1 9, 9 खाली 0 घेतले, पुन्हा काय करायला इथं 8 खाली गेले, शून्याचा भाग देण्याच झाले, शून्याचा भाग देण्याच झाले. मग काय करायले, अरे 8 तर पाडत नाहीत 9च्या, मग 1ला खाली घ्यायले, मग राहिले 81, आणि मग काय म्हणजे 9 9 81 गेला भागाकार. वजाबाकी म्हणजे बाकी 0 आली आणि भागाकार 19 आला. पण भागाकार खरा आला खोटाला कसं कळते, जेव्हा मी या दोघांचा गुणाकार करतो, 19 गुणिले मी जर 9 केले तर 9 9 81, 81ला 1, हातचे आले 8, 9 1 9, 9 8 17, 171 आले, ते 981 यायला पाहिजे होते. म्हणजे भागाकार आपला चुकला. का चुकला बरं ते? कारण यांनी शून्याचा भागाकार दिला नाही सुरुवातीपासून, म्हणून शून्याचा भागाकार देणं आवश्यक. स्टार्ट. आता म्हणून शून्याचा भाग देणं काय आहे, जरुरी आहे. जर शून्याचा भाग जर दिला नाही तर अशा चुका होत येतात. तुम्ही पाहिले की नाही ते? आता बघा, आता 5 25ला 5 न भागायचा आहे, तर मग काय करायचं, अगोदर या 2चा विचार करायचा, मग पुढचा विचार करू आपण एका एका स्टेपनं. मग 2 तर शून्याच्या पड्यात, 5च्या पड्यात नाही, ते 100% माहिती आहे आपल्याला. कारण 5 1 5 झाले ना, मग अलीकडे तर शून्यच येणार. मग काय करायचं, 5 0 0 या 2 मधून 0 काढायचे, म्हणजे काहीच काढायचं नाही. मग 2ला 2 खाली येणार, आता हा 5 इथे येणार. आता 25 झाले, 2चा विषय मिटला. मग या 2 आणि 5 मिळून 25 झाले, या 25ला 5 न भाग द्यायचा, 5च्या पड्यात आहे तर 5 5 25. हे एकदम सोपा भाग आहे, हा काय सोपा आहे. आता याच्यावरचा स्तर काय आहे, पुन्हा शून्याचा भाग, 6 0 0, 3तून 0 गेले, 3 उरले, हे मी 4 खाली घेतले. आता मी 6च्या पड्यामध्ये 34 आहेत का ते मी शोधणार. मग नसल्यावर काय करणार, मी जास्तीत जास्त त्या संख्येच्या जवळ जाणार पण वर जाणार नाही मी. मग 6 पंचे 30, 6 6 36 काय राहिले, मोठे राहिले. मग 6 पंचे 30.
चार शून्य, चार मध्ये शून्य गेले, चार उरले, तीनातून शून्य, तीन गेले, शून्य उरले, बाकी आली चार, भागाकाराला पाच. आता भागाकार करेक्ट आला कसा ओळखायचा? या दोघाचा काय करायचा? गुणाकार करायचा. मग पाच गुणिले सहा, सहा पंचे 30, पण इथे किती आहे? भाज्य किती आहे? 34. बाकी उरली ना चार, मग ही बाकी त्याच्यामध्ये मिळवायची. ही बाकी मिळवली की बरोबर 34 येते. इथं 34 आहे भाज्य, म्हणजे भागाकार आपला बरोबर आला. तर तुम्हालाच कळते भागाकार बरोबर आहे की नाही ते. आता याच्या पुढची स्टेप काय आहे की या भागाकारामध्ये काय होणार? आणखी एक स्टेप वाढणार. बघा, इथं एक, दोन, तीन, एक, दोन, तीन स्टेप आल्या. मग आपण काय करणार? एक स्टेप वाढवणार. एक स्टेप कधी वाढणार सृष्टी? हा, जर या इथं बघा, एवढा मोठा अंक आहे पण तीन स्टेप मध्ये झाला. इथंच कळायला की चुकलं आपलं, आहे की नाही? म्हणून काय करायचं आपण की एक अंक भाज्यमध्ये वाढवायचा आपण. जसं की बघा, आपण या 981लाच घेऊया, याला करेक्ट फॉर्म मध्ये करू आपण. 981 भागिले 9. आता 9 शून्य शून्य, एकाच अंकाचा विचार करायचा, नाही सॉरी, 9 एक 9, भाग जाते ना, भाग जाते. 9 एक 9, नवातून 9 गेले, शून्य उरले. आणि आता हा 8 खाली घेतला, इथं आता आपला शून्याचा भाग जाणार आहे की नाही? मग 9 शून्य, आठातून शून्य गेले, आता एक खाली घ्या, 9 9 81 मधून 81 गेले. आता भागाकार बरोबर आला का पाहू आपण, याचा गुणाकार करू. 109 गुणिले 9, 9 9 81 ला 1, हातचे आले 8, 9 शून्य शून्य, शून्य 8 8, 9 एक 9. आला का भागाकार बरोबर आपला? म्हणून शून्याचा भागाकार आवश्यक आहे. आता ही झाली गोष्ट भागाकाराची. मी तुम्हाला आहे की नाही अशीच गोष्ट सांगतो, वजाबाकीची होते बघा बऱ्याच जणांची.